तर बघा, सगळ्यांच्या आवडीची अख्खा मसूर भाजी आपण हॉटेलसारखी किंवा ढाबा स्टाईल घरच्या घरी घरच्या साहित्यात कशी बनवायची ती आज आपण पाहणार आहोत. अगदी बघू शकताय तुम्ही, अगदी मस्त रंग, चवसुद्धा खूप छान आलेली आहे. पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत आपण ही अख्खा मसूर भाजी किंवा अख्खा मसूर आपण खाऊ शकतो. तर चला तर मग कशी बनवायची आज आपण पाहूयात. नमस्कार, मी रेश्मा, आपल्या ह्या चॅनलमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर मी अर्धी वाटी मसूर घेतलेला आहे अख्खा, अशा पद्धतीचा असतो तो मसूर. तर तो आपल्याला पहिल्यांदा भिजत घालायचा आहे. तर मी गरम पाणी केलेलं आहे, जेवढे मसूर भिज भिजेल इतपत आपण पाणी गरम केलं आहे आणि त्यामध्ये हे मसूर टाकले. आता थोडंसं हलवून घेऊन हे आपण रात्रभर भिजवणार आहोत. सात ते आठ तासासाठी तरी कमीत कमी हे भिजवून घ्यायचं आहे. तर आता झाकण लावून आपण हे बाजूला ठेवून देऊया. तर आता सकाळी आपण बघूयात. तर छान असा आपला हा अख्खा मसूर भिजलेला आहे. तर आता मी ते एका प्लेटमध्ये काढून छान असं निवडून घ्यायचं आहे, त्यात काही कचरा असेल तर, आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. तर कुकरच्या डब्यामध्ये मी काढून घेतलेले आहे. आता आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. तर मी आता पाणी टाकते, शिजेल इतपत पाणी टाकायचं आहे आणि कुकरला तीन ते चार शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. तर बघा, आता कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या केलेल्या आहेत मी. मस्त असा आपला मसूर शिजलेला आहे, अगदी मस्त शिजला आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊयात. तर पहिल्यांदा मी गॅसवरती आता कढई तापायला ठेवलेली आहे. त्यात आता बघा, ढाब्यावर किंवा हॉटेलमध्ये या भाजीसाठी खूप भरपूर असं तेल घालतात. तर तुम्हाला जसं आवडत असेल तसं तुम्ही कमी जास्त घालू शकता. तर मी जास्तही घातलेलं नाही आणि थोडं कमीही नाही घातलेलं. तर आता तेल तापल्यानंतर आपण पहिल्यांदा जिरे टाकायचे आणि हिंग टाकायचं आहे. आता भरपूर असा आपल्याला कांदा कापायचा आहे. तर अर्धी वाटी आपण अख्खा मसूर घेतलेला होता, तर दोन वाटी कापलेला हा कांदा आहे. तर यामध्ये जास्त दुसरं दुसरं वस्तू काही जास्त घेतल्या नाही तरी चालतील, पण कांदा खूप महत्त्वाचा आहे. अगदी बारीक चिरून मी दोन वाट्या कांदा घेतलेला आहे. आता तो मंद गॅसवरती आपल्याला सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर मंद गॅसवरती आपण बघा आता हा परतून घेतोय. हवं असेल तर तुम्ही अजून तेल त्यामध्ये घालू शकता. आता थोडंसं परतल्यानंतर आलं लसूण पेस्ट घालायची. आता ती पण छान अशी परतून घ्यायची, मंद गॅसवरती परतून घ्यायची. आता बघा कांदा आपला चांगला परतलेला आहे.
आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत मसाले. तर पहिल्यांदा मी हळद टाकते, नंतर मी घरचा काळा मसाला टाकते, पण तुम्हाला जर आवडत असेल तर कांदा लसूण मसाला तुम्ही टाकू शकता. बेडगी मिरची पावडर टाकली मी, धने पावडर टाकलेली आहे. आणि नंतर आपण टाकणार आहोत त्यामध्ये गरम मसाला. आणि आता हे सगळं मिक्स करायचं. तर काळा मसाल्याऐवजी तुम्ही जर कांदा लसूण मसाला घातला तर तुम्ही एक चमचा अजून जास्त घालू शकता आणि धणे जिरे पूड तुम्ही नाही घातले तरी चालतील. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता छान असं परतलं की थोडंसं पाणी टाकायचं आहे. कांदा आपला छान असा शिजेपर्यंत आपल्याला शिजण्यासाठी थोडंसं गरम पाणी, उकळतं पाणी टाकायचं आहे. आणि मंद गॅसवरती आता थोडा वेळ दोन तीन मिनिट आपण हे शिजवून घ्यायचं आहे. तर बघा आता तेल छान असं वर आलेलं आहे. आता हे थोडंसं हलवून घेऊयात. तर या भाजीमध्ये आपण दुसरं जास्त काही घालत नाही आहे, कांद्यावरच जास्त ही भाजी आपली छान तयार होते. त्यामुळे कांदा पण एकदम मस्त परतला गेला पाहिजे, कच्चा ठेवायचा नाही किंवा जास्त करपवायचा नाही. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत चवीपुरतं मीठ. तर मी जाड मीठ टाकले, जाड मिठाला जा छान अशी चव असते, तर पातळ भाजीसाठी जाड मीठच वापरा. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण टाकणार आहोत त्यामध्ये शिजलेले मसूर. तर जर घाई असेल तर तुम्ही कुकरमध्ये शिजवून घ्या आणि घाई जर नसेल तर तुम्ही अशा भाजीमध्ये जरी शिजवलं मंद गॅसवरती तरीसुद्धा छान लागते ही भाजी. आणि घाईच्या वेळेस कुकरमध्ये शिजवून घेतली तरीसुद्धा ही भाजी खूप छान लागते. तर ढाब्यावर किंवा हॉटेलमध्ये या भाजीमध्ये थोडासा सोडा घालतात, तर त्या त्यामुळे सुद्धा चव आपली भाजीची खूप बदलते. तर अगदी पाव चमचा सोडा त्यामध्ये तुम्ही घालू शकता आणि मंद गॅसवरती आता आपण हे शिजवून घ्यायचं आहे. तर बघा किती छान अशी तरी आणि रंगसुद्धा आलेला आहे आपल्या भाजीला. तर कमी गॅसवरती आता आपण झाकण ठेवून अजून थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. तर ही भाजी थोडीशी अशी लपथपी असते, जास्त रस्सा नसतो किंवा जास्त कोरडी पण नसते, म्हणजे पोळीबरोबर किंवा रोटीबरोबर खाण्यासाठी ही लपथपी अशी भाजी ठेवायची आपल्याला. तर मंद गॅसवरती आपण तीन चार मिनिट छान अशी शिजवून घ्यायचं आहे. तर बघा आता मस्त अशी आपली ही भाजी शिजलेली आहे, छान झालेली आहे, वास अगदी घमघमाट सुटलाय. आता चिरलेली कोथिंबीर त्यामध्ये टाकणार आहोत आपण. तर बघा अगदी मस्त आपली अख्खा मसूर भाजी ही तयार झालेली आहे. तर आता डिशमध्ये आपण काढून घेऊयात.
तर रंग पण बघा तुम्ही, अगदी छान आला आहे, टेस्टसुद्धा खूप छान आलेली आहे. यामध्ये आपण वेगळं असं काहीच घातलेलं नाही. आता त्यावरून आपण फोडणी देणार आहोत. तर एकदम तेल छान असं गरम करायचं आहे, मस्त जिरे त्यामध्ये टाकायचे, लसूण चिरून टाकायचा आहे किंवा ठेचून टाकायचा आहे, दोन तीन लाल मिरच्या टाकायच्यात आणि मस्त अशी ही कडकडीत फोडणी आणि त्यामध्ये थोडासा अजून आपण हिंग घालणार आहोत आणि ही फोडणी आपण त्यावरती ओतणार आहोत. तर थोडासा लसूण आपण असा गुलाबीसर होऊ द्यायचा आहे. ते बघा आता मस्त ही फोडणी झाली. आता हिंग घातला आहे मी आणि आता आपण त्यावरती ही फोडणी ओतणार आहोत. तर बघा अगदी मस्त अशी झणझणीत चमचमीत अशी अख्खा मसूर भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे, हॉटेल स्टाईल, ढाबा स्टाईल. तर नक्की तुम्ही ट्राय करून पहा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येईल, आपले रोज जे व्हिडिओ अपलोड होतात ते तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर तसाच या अगोदर म्हणजेच दोन तीन दिवसापूर्वी मी तीळ तिळगुळाची पोळी हा व्हिडिओ अपलोड केलेला होता. तुमच्याकडून भरभरून सपोर्ट झालेला आहे त्या व्हिडिओला आणि अजूनही तुम्ही जर पाहिला नसेल तर नक्की आपल्या चॅनलला जाऊन तुम्ही पाहू शकता. असेच आप मस्त आपल्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करत राहा, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.